हाय, नमस्कार काळूबाईचा. मी जरा देवाबद्दलच बोलणार आहे आज. आता काय बोलायचं म्हणजे आपल्याला समजत नाही की घरातलं कोण काय करतं, कसं करतं, वळत नाही, समजत नाही. आपण म्हणतो काय येड्यावानी करतो, का ऐकून घेत नाही, का बोलत नाही. याच्या मागं पण एक कारण आहे, आपल्याला तेवढं समजत नाही. बघा तुम्ही अनुभव घ्या कुठल्या पर गोष्टीचा की हा व्यक्ती का बोलत नाही, का ऐकून घेत नाही, सगळ्यांचं ऐकतो पण आपल्या घरातल्यांचंच ऐकत नाही, का असं होतंय? आणि करणारे कोण नाही, तो आपल्या घरातलेच असतात, घरातलेच आहेत, बाकी कोण नाही. बाहेरच्यांना काय आपलं काय माहिती नसतं, पण घरातल्यांनाच सगळं माहिती असते की कुणाला कसं करायचं, कुणाला कसं नाही. कारण हे माझा स्वतःचा अनुभव आहे, माझा मी स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगते. आणि एक मा अशी मैत्रीण पण आहे माझी, तिचा पण तोच अनुभव आहे. पर हे करणारे कोण नाहीत, हेच आहेत की पहिलं सासू सासऱ्यांना कब्जात घेतात, मग सासू सासरे झाले का बघा तुम्ही मागं म्हणजे असं जे कोण असते ते घरातलं मोठं मुख्य की बघा तुम्ही कधी पण अनुभव घ्या की सासू सासऱ्यांचंच ऐकणार आणि जे व्यक्ती करते त्या व्यक्तीचं मागं लय काय काय बोलणार, आणि तोंडावर जर म्हणजे असं समोर आली ना ती व्यक्ती की एकदम माणूस खाली मान घालतो, त्या माणसाला काय बोलायला सुचतच नाही. मग आपणच समजून जायचं की काहीतरी गोंधळ आहे म्हणून. बघा तुम्ही मोठ्या मोठ्या म्हणजे असं लय जणांच्या ठिकाणी मी असं बघितले, कुणी खायला देतं, कोणी घर कब्जात करतं, असं म्हणजे लय ठिकाणी मी बघितले. पर ह्याचा काय असा अर्थ नाही, लय दिवस नाही चालत हे. बरं त्रास होतो आपल्याला, म्हणजे ती व्यक्ती काय करते आपल्याला पुढं जाऊच नाही देत, पुढं जाऊ नाही देत, नाही स्वतःचा स्वतः पर काय करत आणि दुसऱ्याला पण काय करू देत नाही. आणि आपण पुढं गेलं का तिला म्हणजे त्या व्यक्तीला एकदम जळण होते, काय करायचं काय समजत नाही. पर लय दिवस नाही चालत हे, थोड्या दिवसच आपलं. काय माणसाच्या जीवनात आहे काय नाही हे कोणी बघितलेलं नाही. पर हा माझ्या स्वतःचा अनुभव आहे आणि स्वतः मी जरा म्हणजे झाले आणि दोन तीन केशी पण मी अशा पार पाडल्यात म्हणून तुम्हाला सांगते. तर मेन काय करायचं, आपल्या देवावरच विश्वास ठेवा.
कुठं जाऊ नका, काय नका, पैसे काय खर्च करू नका. मेन आपल्या देवावरच विश्वास ठेवा आणि देव बरोबर दाखवून देतो कोण काय करतं कोण काय नाही. तेवढ्यापुरतं तुम्ही करू शकता घरातल्या घरात. ते त्याचा पण उपाय मी सांगाल तुम्हाला नंतर की काय करायचं काय नाही, घरातल्या घरातच आपण. आणि हे करताना कुणाला सांगायचं नाही की आपण काय करतोय म्हणून, कारण घ एक घरातली एकच व्यक्ती सगळ्याला बिघडवते, सगळं घरदार बरबाद करते एकच व्यक्ती. कारण आप समोरच्याला माहिती नसतं की ह्या काय चाललेलं आहे, कुणाची जळण असती, कुणाला बदला घ्यायचा असतो, कुणाच्या मनात काय असतं काय समजू शकत नाही. पण हे सगळं करणारे घरातलेच असतात, बाहेरचे कोण नसतात, हे सगळे घरातलेच असतात. बघा तुम्ही अनुभव घ्या आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी ह्याच्यावरचा लगेच दुसरा व्हिडिओ बनवते की कसं काढायचा, ढाळ कसा द्यायचा, कसं म्हणजे केलेलं कसं बाहेर करायचं, हे मी तुम्हाला नक्की सांगणार. मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हर हर महादेव. बोलत्या मांढर काळूचं चांग भलं.